हॅलो, कशा आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. आता ना रात्रीचे 8 वाजले आहे आणि 8 वाजता मी हा छोटासा व्हिडिओ बनवते आहे. आणि तुम्ही थंबनेल बघितलं असेलच, आमच्याकडनं चुकी झाली आहे आणि म्हटलं तर तुमच्यासोबत मी ती शेअर करावा, कारण की होऊ शकतं अशी चुकी तुमच्याकडनं पण कधीतरी होऊ शकते, कारण की मला हे नॉलेज नव्हतं म्हणून माझ्याकडे ती चुकी झाली आहे. आणि दुसरी गोष्ट, मला आम्ही काल जो व्हिडिओ टाकला त्याच्यामध्ये मी तुम्हाला बोलले आहे की सर्वांनी माझ्या व्हिडिओला 1000 टार्गेट ठेवायचं आहे लाईकचं, बरोबर ना? तर त्याचं काही कारण आहे म्हणून मी बोलते आहे ना, मी याच्या आधी कधी बोलले का नाही ना? तर त्याच्यात मला एका ताईची कमेंट आलेली आहे, त्यांचं नावही मी तुम्हाला सांगते, फार निगेटिव्ह, आणि ते मला प्रत्येक वेळेस असे निगेटिव्ह कमेंट करत असतात, पण काल त्यांनी जरा जास्त तर त्यांना मला उत्तर द्यायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, आमच्याकडनं काय चुकी झाली आहे तर तेही तुम्हाला मी सांगते. त्याच्यामुळे आम्हाला ना इथं आल्यानंतर खूप प्रॉब्लेम फेस करावा लागतो आहे त्या चुकीमुळं, तर ते मी तुम्हाला सांगते. त्याआधी ह्या ताईची ना कमेंट मी तुम्हाला सांगते, हिचं नाव मी तुम्हाला सांगते, अर्चना कुदळकर. अर्चना कुदळकर ह्यांचं नाव आहे. कालच्या व्हिडिओला ह्यांची कमेंट आहे. आता ह्या बाईला तुम्हाला उत्तर द्यायचे. आता हिला माझे जे 1000 लाईक होतं ते हे तिला देखवत नाही आहे, बरोबर की नाही? मग ती काय म्हणते, बाई नवऱ्याचा किती पैसा वाया घालवते, फुकटचा मिळाला आहे म्हणून. <laughs> आणि अजून एक कमेंट काय त्यांनी केली आहे, काय जबरदस्ती आहे का, लाईक करा म्हणतेस, नवऱ्यावर जबरदस्ती करते ते ठीक आहे, व्ह्युअर्सवर जबरदस्ती करायला तू कोण लागून गेली आहेस, तुझ्या नवऱ्याची काहीतरी मजबुरी आहे म्हणून म्हणशील तसा तो नाचतो, तू व्ह्युअर्सवर जबरदस्ती नाही करू शकत. आता मी तुमच्यावर जबरदस्ती केली का? नाही ना. मी फक्त बोलले आहे की व्हिडिओला लाईक करत जा. आता ह्या व्हिडिओला ना 2000 लाईक करा. किती? 2000. म्हणजे हिला ना, हिला ही जी जळती ना माझ्यावर, हिला उत्तर द्यायचं आहे तुम्हाला. <laughs> काय आता काय जबरदस्ती आहे का, लाईक करा म्हणतेस. आणि नवऱ्यावर मी काय जबरदस्ती केली? तो माझा नवरा आहे, तो माझ्यावर प्रेम करतो, कळलं ना? आणि तुम्हाला काही जबरदस्ती केली का मी ताई तुला की तू माझ्या चॅनलवर ये? तू कशाला तू किती मोठी कमेंट केली आहे, तू कशाला एवढा टाईम माझ्या चॅनलवर येऊन देते तू? अगं त्याचा मला फायदा होईल, हा मग माझ्या आणखी व्ह्यूज वाढतील. तू छानपैकी कमेंट केली आहे एवढी मोठी, त्याच्यात तू एवढा टाईम दिला आहे स्वतःचा माझ्यासाठी, म्हणजे तू पण माझ्यावर प्रेम करते का एवढं? <laughs> मग लाईक करायला तुला काय जातं आहे? आणि जे लाईक करते ते त्यांनाही म्हणते लाईक करू नका. आणि मी तुम्हाला बोलले ना की खुशखबरी खुशखबरी मी तुम्हाला सांगणार आहे, तर ते खुशखबरी ह्या लाईकच्या संदर्भामध्येच आहे. तर ते आता मी तुम्हाला आहे ना सांगते. चला ह्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगते ते खुशखबरी पण मी इतक्या दिवसापासून बोलते ना, चला चला हिला उत्तर पण देणं होईल आणि तुम्हाला खुशखबरी पण मला तुम्हाला देता येईल. आणि आमच्याकडनं काय चुकी झाली तेही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगून टाकते. चला, काय वेगवेगळे व्हिडिओ बनवायचे, एकाच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगून टाकते. तर सगळ्यात पहिले ना आता ह्या ताईला ना खुशखबरी सांगते मी, आणि मी लाईकबद्दल तुम्हाला का बोलते ना ते सांगते. तर खुशखबरी कशी ना, मला ना काही दिवसापूर्वी एक मेल आला होता यूट्यूबकडनं. आता यूट्यूब काय करते ना, प्रत्येकाला ना बोनस देते यूट्यूब. तर 50,000 काहीतरी यूट्यूब बोनस देणार आहे. त्याच्यामध्ये पण ते सिलेक्टेड लोकांनाच देणार आहे, जे सिलेक्टेड चॅनल जे चांगले आहे, ज्याचे व्ह्यूज आहे, ज्याला लाईक्स आहे अशांना. आणि कसं आहे ना, मला मला त्या बोनसची गरज आहे. माझं असं होतं, तर जर मला बोनस भेटला तर प्रत्येकाला नाही भेटणार हा, तुम्हाला हेही सांगते, तो बोनस प्रत्येकाला भेटणार नाही. ज्याला मेल आला आहे त्यालाच तो भेटणार. आता मला तर मेल आला आहे म्हटलं मला तो भेटेल, पण तो कधी भेटणार आहे ते मला माहीत नाही. पण त्यांनी सांगितलेलं आहे की या महिन्यामध्ये तुमचे छानपैकी तुमचे व्ह्यूज आले पाहिजे, छानपैकी तुम्हाला लाईक आले पाहिजे. तर आता मला जर मला तो बोनस भेटला तर मी तुम्हाला नक्की सांगेल हां. आणि त्या बोनसचं मी काय करणार, तर त्या बोनसचं मला ना साहिलला गाडी घ्यायची आहे. तर साहिल मला बऱ्याच वेळा फोन करतो, मग मला तू थोडंसं डाऊन पेमेंट करून गाडी घेऊन दे. मागच्या वेळेस नाही का आम्ही तुम्हाला सांगितलं ना गाडीला पैसे जमा केले ते, पण साहिल नेमकी आतमध्ये गेला होता ना, तर ते पैसे सगळे माझे वकिलाला खर्च होऊन गेले. तर आता पैसे नाही, तर आता तो मला म्हणतोय मम्मी घेऊन दे, घेऊन दे गाडी, कुठं जायचं असलं का ह्याला फोन कर, त्याला फोन कर, मित्रांना फोन कर. आपली गाडी असते तर वेगळं पडतं नाही का, त्याला कुठं कामही करता येईल. म्हणून मी त्याला म्हटलं आहे. आणि नेमकी मला तो मेल आलेला आहे बोनसचा, तर मला जर भेटला तर मला खूप आनंद होईल. मग मी त्याची साहिलला गाडी घेण्यासाठी मी मदत करेल साहिलला. त्यात त्या बाईचं काय, ही बाईला का त्रास होतोय मला काही कळत नाही आहे. <laughs> आता तुम्ही ना माझ्या ह्या व्हिडिओला ना 2000 लाईक करा, जाऊ द्या, म्हणजे हिला ना हिचं उत्तर हिच्या तोंडावर ना भेटेल तिला उत्तर. बघ आता तू या व्हिडिओला मला 2000 मला लाईक येणार आहे, बघ तू आता. करा तुम्ही करा, काय जितकी होईल तितकी माझी व्हिडिओ शेअर करा, म्हणजे हिचं उत्तर आहे ना हिला तुम्ही सगळ्यांनी द्यायचं हिला. हिचं नाव आहे अर्चना कुदळकर, ठीक आहे. तर असो, आणि चला खुशखबरी तुम्हाला सांगितली आहे. अजून दुसरी गोष्ट, हां मी माझ्याकडनं काय चुकी झाली आहे मला ते तुम्हाला सांगायचं आहे. ॲक्च्युली गॅस सिलेंडरबद्दल मला तुम्हाला सांगायचं आहे. अजूनही मला गॅस सिलेंडर भेटलेला नाही आहे. मी त्याच्यावर इंडक्शनवर जेवण बनवते आहे. इंडक्शनवर जेवण छान बनतं, पण कसं आहे ना, कुकर लावा ते होईपर्यंत वाट बघा, मग भाजी, मग त्याच्यावर पोळ्या बनत नाही. कढईमध्ये नाही का मी अशा चपात्या बनवल्या, त्या पण कच्च्या कच्च्या राहिल्या. तर तवा आहे ना, तवा त्याच्यावर ॲडजस्ट नाही होत तवा त्याच्यावर. तर मग त्या कढईमध्ये मी स्टीलच्या कढईमध्ये मी 2 त्या चपात्या लाडू कशी ना चपातीच खाते. आणि सिलेंडरचं काय झालं ना, आमच्याकडं कोलकाताला सिलेंडर होते, माझ्या मिस्टरांच्या नावावर आम्ही कनेक्शन घेतलं होतं 8 वर्षापूर्वी. पण जेव्हा आम्ही कनेक्शन घेतलं ना, आता ही गोष्ट तुम्हालाही माहिती असायला पाहिजे की असं पण होऊ शकतं, आम्हाला माहीत नव्हतं बरं का. तर मी तुम्हाला ते शेअर करते की काय झालं आहे आमच्यासोबत.
तर 8 वर्षापूर्वी सिलेंडर घेतला होता माझ्या मिस्टरांच्या नावावर. आणि आता तो एक कागद असतो आपल्याला भारत गॅसकडनं भेटतो, तो कागदच आमच्याकडनं हरवून गेला. हरवल्यानंतर मग आता ना तिथे गेले माझे मिस्टर, म्हटले, आणि कसं असतं ना, सिलेंडर आपल्याला ट्रान्सफर करावा लागतो, कारण की एका व्यक्तीच्या नावावर एकदाच सिलेंडर भेटतो, हे मला माहिती नव्हतं. मला काय वाटलं, आपण कितीही घेऊ शकतो कनेक्शन, मला असं वाटलं, मला माहिती नव्हतं आणि माझ्या मिस्टरांना पण माहिती नव्हतं. मग आम्ही काय केलं, माझे मिस्टर तिथं गेले एजन्सीमध्ये, गॅस एजन्सीमध्ये. तर ते म्हटले की तुम्हाला एक कागद भेटला होता, तो कागद तुम्हाला द्यावा लागेल, तेव्हाच तुमचं आम्ही कनेक्शन घेऊ आणि तुम्हाला पुन्हा तेच कनेक्शन तुम्हाला पुन्हा तुम्हाला भेटणार, म्हणजे ट्रान्सफर करून. तर म्हटलं आता तो कागद नाही आहे, काय करायचं म्हटलं आता कनेक्शनचं असं तसं. तर मग म्हटलं जाऊ दे यांना, मी म्हटलं माझ्या मिस्टरांना, जाऊ दे तुम्ही नवीन कनेक्शन घ्या तिथं गेल्यावर, मी असं बोलले. मग आम्ही काय केलं, त्या टाक्या होत्या ना आमच्याकडं सिलेंडरच्या, त्या आम्ही ते एका रिसेलरवाल्याला विकून टाकल्या. तो नाही का शेवटला आला होता बघा, भांडे बिंडे गोळा करून बांधून घेऊन गेला, त्यालाच आम्ही टाक्या विकून टाकल्या होत्या. 3 का 3.5 हजाराला 2 टाक्या विकून टाकल्या. आता आम्हाला यायचं होतं, तो भेटला म्हणून आम्ही देऊन टाकले टाक्या. आमच्याकडे चुकी झाली, ती टाकी आम्ही जमा करायला पाहिजे होती, पण आमच्याकडे पेपर नव्हता. आणि माझ्या मिस्टरांनी एका माणसाला नाही का मध्यस्थी घालून एजंटला सांगून की मला तो पेपर बनवायचा आहे. मग माझ्या मिस्टरांनी पेपर बनवला आणि तो पेपर आम्हाला भेटला, पण तो कधी आम्हाला निघायचं आणि त्याच्या अर्धा तास अगोदर पेपर भेटला. आता माझे मिस्टर कधी येणार तो जमा करायला पेपर? हां, मग तो पेपर आम्ही पर्समध्ये टाकून इकडे घेऊन आले मी. आणि म्हणलं जाऊ दे आता सिलेंडर विकून टाकले, तर ते पेपरचं काय करायचं, पेपर बनवायचेच 500 रुपये घेतले. मग सिलेंडर पण गेले, पेपर भेटला हाती आला, पण गॅस एजन्सीमध्ये तुम्हाला पेपर संग रेग्युलेटर सिलेंडर हे जमा करावं लागतं, तेव्हाच तुम्हाला इकडे तुम्हाला ते कनेक्शन परत भेटतं. हे आम्हाला काहीच माहिती नव्हतं. आम्ही म्हणलं ते हे सोडून देऊ आणि आपण नवीन कनेक्शन घेऊ, असे आमच्या दोघांच्या डोक्यात हेच विचार आमच्या. इथं आल्यावर माझे मिस्टर गेले होते चौकशी करायला की सिलेंडरचं कनेक्शन घ्यायचं, आपण घेऊ म्हणलं नवीन. ते म्हटले नाही, तुमच्या नावावर ऑलरेडी कनेक्शन आहे, एका व्यक्तीला एकदाच कनेक्शन भेटतं. मग आता काय करायचं? आणि माझ्या नावाचं झालं तर माझ्या नावावर पण माझे मिस्टर होते ना पहिले, ते एक्सपायर झाल्यानंतर त्यांचं कनेक्शन मी माझ्या नावावर ट्रान्सफर केलं होतं, तर माझ्या नावावर आहे इथे, पण माझ्याकडे सिलेंडर तर माझ्या गावाला आहे ना, माझे 2 सिलेंडर आहे, पण ते सिलेंडर माझे माझ्या गावाला आहे. आता गावावरनं आणायचे, मग तेवढं तेच खर्च पाणी ते सगळं होणारच. पण मग माझं ना सिलेंडर जे आहे ना ते 8 वर्षापासून पुस्तक बंद आहे. आता मला ते ॲक्टिवेट करायचं, बरेचसे मला कामं आहेत ते सगळे, तोपर्यंत मला सिलेंडर नाही आहे, मला खूप प्रॉब्लेम झालेला आहे. तुमच्याकडं आहे का सिलेंडर? <laughs> पाठवून द्या मला एखादं भरलेला सिलेंडर. <laughs> तुम्ही एवढे सगळे व्हिडिओ बघताय, कोणाकडं तरी असणारच आहे ना सिलेंडर, द्या बरं एक सिलेंडर. <laughs> तर असं असं प्रॉब्लेम, असं मस्करी करते बरं का, नाही तर ही बाई म्हणायची परत काय सिलेंडर महागायला जबरदस्ती करते. ही तर मला बाई, हिने तर काय मला कमेंट केली आहे, काय सांगू तुम्हाला, जाऊ द्या. तर असा काही प्रॉब्लेम झाला आहे सिलेंडरचा. तर मग एकाला विचारलं मी, आता इथे ना समोर आहे ना फ्लॅटमध्ये एक जण आला सिलेंडर घेऊन. त्याला म्हटलं अरे मला ब्लॅकनी दे ना म्हटलं सिलेंडर. तर तो म्हटलं नाही म्हटला, ब्लॅकनी देतो पण किती 5,500 रुपये घेतो म्हणे. मी म्हटलं एक सिलेंडर भरून त्यांना 5,500 जाय म्हटलं, नको म्हटलं मला. मग माझ्या भाऊजाईला तिकडे गावाला फोन केला. तर आता तिकडून मी सांगितलं साहिलला वगैरे नाही का सिलेंडर आणायचा बंदोबस्त कर, कारण की बसमध्ये सिलेंडर घेत नाही, प्रायव्हेट गाडीने आणायचं म्हटल्यावर प्रायव्हेट गाडी घेतली 4,500. आता कसं आणायचं जरा मला तुम्ही कमेंट करा, मला जरा सांगा की काय करू काय नको करू. मी फार कन्फ्युजनमध्ये आहे, त्या टेन्शनमध्ये आहे मी. आणि हां, अजून एक गोष्ट, तुम्ही आता मला म्हणशाल की तुझ्या किचनमध्ये गॅसची पाईपलाईन आहे, बरोबर का, पण तो कधी चालतो कधी नाही चालत आणि त्याच्यामुळे त्याचं काही हे नाही आहे. आणि त्याचं कसं आहे माहिती आहे का तुम्हाला, त्या गॅस पाईपलाईनचं, तो तुम्ही वापरो किंवा नाही वापरो, तुम्हाला ते काहीतरी महिन्याला बिल येणार. म्हणजे आता समजा मी 15 दिवस गावाला जरी गेलो ना तरी त्याचं बिल येणार, असं काहीतरी आहे. म्हणजे त्याच्यावाला त्याचं काही आपल्याला नॉलेज नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही ते वापरणारच नाही. आणि ते बघितलं तरी मला भीती वाटते ते वापरायचं, कधीच वापरले नाही ना, त्याच्यामुळे ते आम्ही काही वापरू शकत नाही. तर आता बघूया कोणी आणतं गावावरनं, काय होतं काय नाही. क्या हुआ क्या मैंने लेके आई थी चाय.
ठो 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 करेगा। तो लेके आते तो ऐसा लग रहा है कि मैं
मी चहा घेत बनवला, बा आत्ता आले चहा मागायला. मी चहा बनवला, दरवाजा लावून बसलेत, आतून कडी लावली. मी 4 वेळा आवाज टक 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 केलं. 4 बार मैंने आई थी चाय आपको चाय देने के लिए.
अरे, मीटिंग में था. लाओ ना, गरम करके लाओ ना.
हाँ, अभी गरम करके लाओ. चला तुमच्या जावयानं चहा देते. <laughs> दामाद हुआ आप सबके. <laughs> तर चला त्यांना I mobile पाडला,
ओ अच्छा, सॉरी सॉरी सॉरी.
द्या माझा मोबाईल पाडला. तर चला जावायला चहा देते, मग नंतर बोलू. कमेंट करा आणि लाईक करा, हिला उत्तर द्या तुम्ही सगळ्यांनी. तुम्हाला काय हिला कमेंट करायचे तुम्ही सगळ्यांनी कमेंट करा, ठीक आहे. चला बाय.